मुख्यमंत्र्यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये शरद पवारांचं कौतुक केल्याचं पाहायला मिळालेलं आहे.
मी पहिलेच बोललो की शरद पवार कुठल्याही पक्षाचे असले तरी ते आपल्या राज्याचे नेते आहेत आणि या वयामध्ये जय पराजय न पाहता ते Maharashtra ची जी गरज आहे त्याच्याकरता कायम वक्तव्य करत असतात आणि जिथे गरज आहे तिथे स्वतः जातही असतात. त्यामुळे पक्ष हा विषय वेगळा आहे, नेता हा विषय वेगळा आहे आणि शेवटी ते आपल्या Maharashtra चे नेते आहे.
भाऊ बच्चू कडू
आज सहकार मंत्री जिल्ह्यात आलेले आहेत आणि जर मागच्या काळात आपण बघितलं, तुम्ही गुलाबराव देवकरांच्या जिल्हा बँकेच्या कर्जासंदर्भातली तक्रार सहकार विभागाकडे केलेली आहे. काही चर्चा होणार आहे, काही पाठपुरावा होणार आहे?
चौकशी चालू आहे ना, चौकशी चालू आहे आणि नियमच आहे या ठिकाणी, रिझर्व्ह बँकेचे नियम आहे, ज्या संस्थेत तुम्ही आहात त्या संस्थेत कर्ज घेऊ नये. त्यामुळे मला त्यांना सांगण्याची गरज नाही आहे.
आज काही सहकार मंत्र्यांकडे या विषयासंदर्भात,
नाही, ते आपल्याकडे आले, मी त्यांच्याकडे बोलणार नाही, मी माझी लढाई लढतोय.
पण आज गुलाबराव देवकरांकडे जर पाहिलं तर ते आज त्यांच्याच पक्षात आहे.
भाऊ
चौकशी निपक्षपातीपणे होईल का?
मग मजूर फेडरेशनने पाहिलं नाही का, ऍड टाकली, मी पाहिली ती, ठीक आहे,
भाऊ भाऊ
आता तुम्ही म्हणताय की ऍड टाकली, चौकशी निपक्षपातीपणे होईल का?
पाहिली ना, मग कार्यक्रम येते, मी पाहिला, त्यात तुम्ही
चौकशी निपक्षपातीपणे
भाऊ
भानगड नका लावा आता, चला.
होईल?
भाऊ बच्चू कडू बोलले आहेत की जे पक्ष भाजप सोबत राहतात त्यांना निवडणुकीमध्ये कुठलंच टेन्शन नसतं, कारण त्यांच्याकडे ईव्हीएम मशीन आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला खात्री असते.
ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे. मागच्या वेळेस ते पण निवडून आले तेव्हा काही मशीन थोडी नव्हतं. चला चला, तुम्ही काही
यावर्षी अडचणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, याच्यासाठी काय नियोजन आहे आपलं सर?
सरकारने धोरण केलेलं आहे. काल परवाच कृषी खात्याची मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये बैठक झालेली आहे आणि प्रत्येक जिल्हा बँक असेल, राष्ट्रीयकृत बँक असेल, त्यांना धोरण ठरवून दिलेलं आहे. त्यांना जो कोठा दिलेला आहे त्या 100% वाटप करायलाच लावायचे आपल्याला. आणि जोपर्यंत आपण सहज उपलब्ध कर्ज मिळणार नाही तोपर्यंत आम्हाला या शेतकऱ्याला कमी व्याजदराचं कर्ज मिळणार नाही. म्हणून या वर्षापासून अतिशय पारदर्शकपणे आणि तातडीनं कर्ज देण्यासाठी आम्ही सगळेजण सरकार आमचं सक्षम राहणार आहे.
मागच्या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कर्ज भरलं त्यांना 50,000 सवलत देण्यात आलेली होती किंवा ते मिळणार होते. अद्यापही अनेक शेतकरी वंचित आहेत त्या संदर्भामध्ये.
तर त्याही संदर्भामध्ये सरकारने आपल्याला कमिटमेंट केलेली आहे, ते देखील टप्प्याटप्प्याने देण्याचं मान्य सरकारने केलेलं आहे.
साहेब, शेतकरी कर्जमाफीचा एक मुद्दा होता, अजूनही शेतकरी कर्जमाफी संदर्भात निर्णय होत नाहीये, शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे.
थोडं गडबड करू नका, सरकारला आम्हाला स्टेबल होऊ द्या, हे सगळे प्रश्न आम्हाला सोडवायचे.
सर, एक राजकीय प्रश्न आहे.
साहेब, यावेळेस
हां,
शरद पवार यांचा कार्यपद्धतीचा देवेंद्र फडणवीस यांनी कौतुक केलेलं आहे की शरद पवार जय पराजयाचा विचार करत नाही, ते सातत्याने काम करत असतात.
तसंच करायला पाहिजे ना काम. हां, ज्या माणसाला या क्षेत्रामध्ये राहायचं आहे, कधी अपयश येईल कधी यश येईल. अपयश आलं म्हणून काही नाराज व्हायचं कारण नाही, यश आले म्हणून काय अतिउत्साही व्हायचं काही कारण नाही.
बँकेचे लोकार्पण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
काय सांगावं आणि कुठून सांगावं? आज या बँकेला 100 वर्षे पूर्ण झालेले आहेत हे सांगायसाठी आणि हे बघायसाठी इथं आलो आम्ही. ज्यावेळेस आपल्याला या सहकारी चळवळीची माहिती नव्हती त्या काळामध्ये या व्यक्तीने या बँकेची स्थापना केली. त्या सहकारी चळवळीबद्दलचं त्यांना दूरदृष्टी होती आणि 2000 मला वाटतं 1926ला स्थापन केली आणि आज 100 वर्षापर्यंत आज त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतायत. नवीन बोर्ड आलेला आहे. बँका पतसंस्था विस्तार करण्यापेक्षा आहे त्या चांगल्या पद्धतीनं चालवणं, त्याच्यामध्ये खरं आज आपल्याला कसरत करावी लागते. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली अमितभाई शहा आमच्या खात्याचे मंत्री, केंद्रीय मंत्री, त्यांनी या सहकार खात्याची नवी स्थापना केंद्रामध्ये केली आणि आता पुन्हा या सहकार खात्याला वृद्धिंगत अवस्था आणण्याचा प्रयत्न करत आहोत आपण. बँका असतील, सोसायट्या, सूतगिरण्या, दूध डेऱ्या, मजूर संस्था, फेडरेशन या सगळ्या गोष्टीला या प्रक्रियेमध्ये आपल्याला नवीन नवीन उपक्रम करून या भागातल्या तरुणाला हाताला काम कसं लावता येईल, ही सहकार चळवळ अधिक मोठ्या प्रमाणामध्ये कसं करता येईल. आज देशामध्ये 30 कोटी लोक या सहकारी चळवळीशी जोडलेले आहेत, परंतु याच्यामध्ये अजूनही आपल्याला काम करायला खूप स्कोप आहे. बिना सहकार नाही उद्धार या म्हणीप्रमाणे चांगले जर संचालक मंडळ आलं, त्यांना जर दूरदृष्टी असली तर अनेक उपक्रम या सहकार चळवळीच्या माध्यमातून करता येतात आणि प्रत्येक नागरिक या सहकारी चळवळीमध्ये जोडला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
एक संजय राऊत JALGAON जिल्हा दौऱ्यावर येत आहे उद्या.
संजय राऊत येत आहे.
हा, येऊ द्या, येऊ द्या, वाट बघतो त्यांची.
भाऊ, आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने ठाकरे गट काही प्लॅनिंग करणार आहे असं बोललं जात आहे, तुम्ही कसं पाहताय या दौऱ्याकडे?
ठाकरे गटाचं राहिलं काय, राहिलं काय प्लॅनिंग करायला? ते संजय राऊत करेल प्लॅनिंग, पडायचं कसं काय पडायचं त्यांना.
भाऊ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांच्या कार्यपद्धतीचं कौतुक केलं आहे की शरद पवार जय पराजयाचा विचार करत नाही, ते सातत्याने काम करत असतात.
आपली काय तयारी असणार हो? शरद पवारांचं कौतुक केलेलं आहे, न करता काम करत असतात.
सत्य आहे, जरी किती वय झालं असलं तरी आपल्या लोकांशी देणं लागतं, या हिशोबाने ते लोकांचे कामं करत असतात. विरोधी पक्षात जरी असले तरी त्या या देशाचे आणि राज्याचे नेते आहेत. आणि मला तरी असं वाटतं राजकारण ठिकाणी राजकारण, पण जय पराजय सोडता ते दुसऱ्या दिवसापासून कामाला लागले आणि तेही 85व्या वर्षी. कौतुकास्पद बाब आहे, त्यात काही चुकीचं नाही आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजून असं म्हटले आहे की 2019 मध्ये उद्धव ठाकरेंनी आम्हाला धोका दिला, कुणाची हाताची घडी घालून बसत नाही, राजकारणात जीवनात जिवंत राहण्यासाठी आपली वाट शोधावी लागते.
आता बघा, आता ते दिवस संपलेले आहे, आता 29ची वाट बघतोय आम्ही. चला
भाऊ, आज सहकार मंत्री आले.
चला, अरे चला चला, दिलं मी ते, दिलं दिलं, चला.
महिलेची रस्त्यात प्रसूती झाली, आरोग्य यंत्रणा विस्कळीत आहे.